बबन, काल तुम्ही तुमच्या वक्तव्याची माफी मागितली. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जे तुम्ही चुकीचं वक्तव्य केलं त्याबद्दल तुम्ही माफी मागितली, परंतु माफी मागत असतानाही त्या माफीमध्ये मोठ्या प्रमाणावर मगरुरी दिसली, सत्तेचा माज दिसला. तुम्ही असं दाखवत होतात की तुम्ही शेतकऱ्यांची माफी मागून शेतकऱ्यांवरती उपकार करताय. ती माफी नव्हती, मगरुरी आणि उपकाराची भाषा होती. पण काल तुम्ही जे माफी मागितली आणि त्याच्या अगोदर जे बोललात त्या बोलण्यामध्ये किती तथ्य हे माहीत नाही. शेतकऱ्याला तुमची किती मदत झाली, सरकारची किती मदत झाली ते माहिती नाही. परंतु आता मी जे एक टॅक्स पेयर म्हणून बोलतो ते फार महत्वाचं आहे, कारण की महाराष्ट्रामधील जेवढे टॅक्स पेयर आहे, जे इन्कम टॅक्स भरतात, जी एस टी भरतात, वस्तू खरेदी करण्यानंतर जी एस टी भरतात, पेट्रोल भरतात, हा शेतकरी आहे जो विविध वस्तू खरेदी करतो त्याच्यामधून टॅक्स भरतो. ह्या सगळ्या टॅक्समधून जो पैसा येतो त्या पैशातून तुमच्या आमदारांचा पगार होतो. आता हा जो पगार होतो त्यातूनच तुमची अंडरवेअर येते, तुमची बनियान येते, तुमची पॅन्ट येते, तुमची चड्डी येते, शर्ट येते, महागडे घड्याळी येतात, महागडे मोबाईल येतात, महागडे बुटं येतात. मग मला सांगा, आम्ही जर उद्या टॅक्स भरणं बंद केलं तर तुम्हाला तर नागडे फिरायची पाळी येणार, तुमच्या पगारी बंद होणार. पण तुम्ही मोदीनं जर पगार बंद केली तर शेतकऱ्याचं काय वाकडं होणार नाही, परंतु आम्ही आमचा टॅक्स भरणं बंद केलं तर तुमचे वांदे होणार आहेत. म्हणून मामा, आमचं तुम्हाला एक म्हणणं आहे की तुम्ही मीडियाला बोलवा आणि मीडियासमोर एक अजून एक स्टेटमेंट द्या की ह्या टॅक्स भरणाऱ्या लोकांचे तुम्ही माफी मागा, त्यांचे पायधून पाणी पिया आणि सांगा की साहेब तुमच्यामुळं मी नागडा फिरत नाही, माझ्या अंगावर कपडे आहेत. बोलताना तारतम्य ठेवा. ज्या शेतकऱ्याविषयी तुम्ही काल बोललात ते अत्यंत वाईट होतं, अत्यंत चुकीचं होतं. अख्ख्या महाराष्ट्रानं तुमच्या तोंडावर शेण फेकल्यानंतर तुम्हाला जाग आली, ते सुद्धा पक्षश्रेष्ठीने सांगितल्यावर तुम्ही माफी मागितली, त्या माफी सुद्धा मगरुरी. जो शेतकरी शेतामध्ये नांगर हाकतो ना, तोच तर रुमणा हातात घेऊन ढोपर सुद्धा लाल करायची ताकद ठेवतो. ज्या शेतकऱ्यावर तुम्ही चार पैसे खर्च करता म्हणून सांगताय ना, त्या तुमच्यासारख्या आमदारावरती तुमच्या म्हातारपणामध्ये तुम्हाला जे पेन्शन भेटतंय त्याच्यावर सुद्धा आमच्यासारखे टॅक्स पेयर पैसे खर्च करतात. म्हणून तुम्ही आमचे नोकर आहात, मालक असल्यासारखं राजा असल्यासारखं बोलायचं नाही. आणि शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, त्यानं जर नाही पिकवला ना तर उद्या खायचे वांदे होतील, आणि आम्ही जर टॅक्स नाही भरला तर उद्या नागव फिरावं लागेल, हे कायम लक्षात ठेवा.